राजा, मी तुला त्याच वेळी बजावून सांगितलं होतं, सत्य अमर असतं, सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर येत असतं. पण तुझा माझ्यावरती विश्वास नाही, तुझ्या पत्नीवरती तुझा विश्वास. पण आज माझ्या गुरुवर्यांच्या कृपाआशीर्वादामुळे मला पुनरुपी जन्म मिळालाय. सावधान राजा, तुझा हा कर्दन काळ तुझ्या पाठीमागे येतोय, सावधान.
मेला! लहानाचा मोठा केला आणि शेराचा चीक होऊन अंगावरती उठला, पण त्याला मी ठेवला नाही. पण हो, सेवक, सेवक, शहरात फेरफटका मारायचा.
काय म्हणून?
माझी कोण निंदा करतय, कोण स्तुती करतय,
बर,
ही संपूर्ण खरी बातमी माझ्या कुठं घालायची?
तुम्हाला कुठं घातल्यावर गोड वाटेल?
म्हणजे
म्हणजे कुठं कुठं कशात घातल्यावर गोड वाटेल तुम्हाला?
ही गोष्ट माझ्या कानात येऊन घालायची.
हा, कानात, बरोबर आहे.
ताबडतोब शहरात फेरफटका मारा.
लगेच मारतो त्याला काय तेव्हा. आता शहरात फेरफटका मारायचा आहे म्हणल्यावर ना पहिले जातो सोमवार पेठेत. इथं काय संगीत बारी चालू आहे का काय? काय इथं पण महाराजांच्या नावाचा जय जयकार चालू आहे. जातो मंगळवार पेठ. तिकडे बी आनंदी लोक आहे ते. बहुतेक ढोलकं ताण्या वाजवतोय काय असं वाटतंय. भजन चालू आहे इथं पण बी त्यांच्या नावाचा जय जयकार चालू आहे. बहुतेक देवाचा कार्यक्रम चालू आहे इथं, बरं वाटतंय. हा, बहुतेक देवाचा कार्यक्रम चालू असणार आहे. बहुतेक पेटीवरून ओळखलं जैशा किंवा ताण्याचा असणार आहे. जाऊ दे, आपल्याला काय येणं. आणि आता बुधवार पेठेत जायचं आहे, पण मशानभूमीतनं जायला लागतंय. लय बोंबाच बॉम्ब आहे. आयला जोडीदार बी कोणीकडे गेला. आता मी एकटा जर जायचं म्हणलं तर लघवीला आल्यावर मी अख्खं घरभार जागं करतोय. जातो.
मलाच म्हणतात फुलाय माळे. अंतर्ज्ञानात मला समजलं आज 12 वाजून 12 मिनिटांना राजाला सर्पदंश होणार आहे. काय बी करून आपण त्या राजाचा प्राण वाचवला पाहिजे. दरबारपर्यंत जायचं म्हटलं ते हरामखोर एक नालायक आहे. जावा बघू, पण दरबारपर्यंत जायचंच नाही. त्याच्यात मशानभूमी दिसते आहे, जवळ शेजार मशानभूमी आहे, त्या मशानभूमीत जाते आणि रडत बसते. बघूया काय होतं.
मागं पुढं मागं पुढं बघत मशानभूमीजवळ जे पळतो निभार ते त्या गावातच जाऊन थांबतोय.
या राज्यात नाही नाही ग बाई, आता मी काय ग करू? या राज्यात नाही नाही ग बाई,
तिला एवढा काय झालंय मला काय कळेना. काय रे ए उंडग्या, का मस्ती आली काय रडायला?
या राज्यात नाही नाही ग बाई, राजा लांबकानाचा गाढव हाय ग बाई, म्हणून म्हणती माझं दुःख.
हा तर का बाय आहेस का बाय आहेस? राजा लांब कानाचा गाढव आहे म्हणून म्हणते माझं दुखतंय. आता हिचं काय दुखतंय?
अगं बाया ग बया, या राज्यात नाही नाही ग बाई, राजा लांबकानाचा गाढव हाय ग बाई, म्हणून म्हणती माझं दुखतंय.
ए ए ए आईला राजा लांब कानाचा गाढव आहे, न्याय नाही म्हणून म्हणते माझं दुखतंय. त्याच्यावर काय न्याय ठेवलं हिनं? तिला विचारलं पाहिजे. ए कुठे आहे भवानी? काय कर मस्ती झाली एकट्याला बघून
जास्त जास्त बोलला तर जाळून भस्म करीन होतं तुला. हा
आपण गप झक मारलेलं चांगलं.
जा, तुझ्या राजाला इथं घेऊन ये. हा नाही तुला इथं लगेच वरती पाठवला बघ.
नग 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 मी जाऊन महाराजांना बोल.
हा बायका मुलाशी मुक्तील.
अगे गप की जाऊ तू म्हणतोय का नाही?
हा ग
जातो म्हणतोय का नाही? ओ महाराज,
बघ.
तुझ्या बाची पालखी निघली होय ग, बस की. चला कुठं? चला, त्या मशानभूमीत एक बाय आली हा. ती म्हणते राजा लांब कानाचा गाढव आहे, इथं न्याय नाही, माझं दुखतंय म्हणते. तेवढं चोळा चोळा चला.
राजाच काय लांब आहे?
तुम्हाला कोणतं लावून वाटतं?
नाही नाही, काय राजाच काय
लांब कान्या गाढव म्हणत्या, राजाचं काय लांब आहे?
गाढव मला? राजा लांब काढला गाढव म्हणते.
हो, मशानभूमीत आहे.
कुठं आहे ते? बाई इतक्या रातचे
काय मला तीच काय कळना. मला म्हणले जास्त बोला तर जाळून भस्म करेल.
दिसाय कोणासारखे आहे?
हा
दिसाय कोणासारखे आहे?
सेम तुमची बहीणच.
माझी पण स्मशानभूमीच आहे.
चेहरा कसा वाटतोय तर का नाही?
चल जाऊ बघू.
चला बरं याला.
या राजा नाही ग बाई, राजा लांब कानाचा गाढव हाय ग बाई, म्हणून म्हणते माझं दुखतंय.
माझं डोसकं फिरल्यावर मी आवाज. काय झालं?
काय केलं तू हे? काय केलं?
हा काय केलं? राजा राजा लांब कानाचा गाढव म्हणत्या, मग माझा राग असा कशावर मी जातोय?
कशावर राग माझा? मला पाडलंच खाली राग जातो तुझा.
हा तुम्ही आडवं कशाला आलाय का?
ए
ए भवानी हो
महाराज, हे कोण हरामखोर
सेवक आहे म्हणा.
माझे सेवक आहे.
म्हातारा करून मस्ती लागत दिसतोय.
काय झालं?
काय बी उलट सुलट मला वाईट बोलतोय, नालाय कुठला हकला, तुझं मला तोंड सुद्धा बघायचं नाही, हकला येत नाही,
काय बोललो आता? काय बोललो?
सेवक बाहेर जावा तुम्ही.
हा तुम्ही लवकर याल का?
का
लवकर याल का?
दात
आमचं झाल्याशिवाय विष उठते रे, आमचं झाल्याशिवाय विष उठते.
हा
जा, इथं थांबू नका जास्त.
गरम पाणी देतो का?
हा मी आंघोळ करतो गार पाण्याने.
गरम पाणी.
जातो जातो. कोण आपण इथं का थांबला तुम्ही?
महाराज, मला ओळखलं? मला ओळखलं?
नाही
आपली गुरुबहीण फुलाय माळे.
अक्का, बरेच दिवस झालं दिसली नाहीस, त्याच्यामुळं माझ्या डोक्यातून गेलं ते.
होय,
बरं इथं रडत का बसलेस तू?
खास तुमच्यासाठी मी इथं आलो.
का?
आज रात्री 12 वाजून 12 मिनिटांत तुम्हाला सर्पदंश होणार आहे आणि त्यात तुमचा मृत्यू आहे.
अक्का, तू त्रिकाल ज्ञानी आहेस.
हो,
तुला पुढच्या आयुष्यात, माणसाच्या पुढच्या आयुष्यात सगळं कळतं. गेली कित्येक वेळा तू मला सावध केलंस आणि आता मला सर्पदंश होणार आहे का?
आज तुमचा मृत्यू अटळ आहे. मला अंतर्ज्ञानात समजले. आज रात्री 12 वाजून 12 मिनिटांनी तुम्हाला सर्पदोष होणार, त्यात तुमचा मृत्यू होणार.
काय करू मी अक्का, काय करू मी?
आणि त्या सर्पाचं राहणं कुठं आहे?
हा,
आपल्या राजवाड्याच्या पुढं ते वारुळ आहे ना, त्या वाळ्यात त्याचं राहणं आहे, वास्तव्य.
एवढं मोठं वारूळ 15 दिवसातच मोठं कसं झालं याचा विचार मी करतोय.
त्या वाळात त्याचं वास्तव्य आहे.
मग असं करतो, ते वारूळ खणून काढतो आणि त्याला उकरून काढून बाहेर खलास करतो.
तो साधा सुद्धा सर्प नव्हे, 5 फळ्याचा भुजंग आहे.
मग
जवळजवळ कमीत कमी 1 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला ते वरून घेऊन श्वासानं तुमचा सत्यानाश करून टाकणार.
मग
हजार माणसं एका टायमाला मारून टाकणार.
काय करू मी?
तुम्ही सांगते तेवढं करा.
काय?
राजवाड्यापासून वाळापर्यंत रस्त्यावर सडा शिंपण करा, फुलाचा वर्षाव करा, दह्या दुधाच्या तुपाच्या वाट्या ठेवा, अत्तर शिपडा, गुलाल टाका, अगरबत्त्या ऊद काढ्या, मेणबत्त्या लावा, तुम्हाला सर्पदंश होणार नाही.
बर, हा, बर, हं, असं म्हणजे सगळं सुगंधित तिथं वातावरण करायचं तयार.
हा,
मग काय करेल, मला तो सोडेल ना?
सर्पदंश होणार नाही.
ठीक आहे, जातो मी.
होय, या संकटातून तुम्ही वाचला, लगेच दुसरा मृत्यू तुमच्या पाठीमागं उभा आहे.
का? हां, तो कसा
मी सांगते ना कसा उभा आहे.
कसा?
मनातली गोष्ट जर तुम्ही बायकोला सांगितली त्यात तुमचा मृत्यू आहे.
हां, आत्तापर्यंत मी सगळ्या मनातल्या गोष्टी बायकोला सांगतो. आता मी जर मनातली गोष्ट सांगितली तर
न जाणो कदाचित जर बायकोला मनातली गोष्ट तुम्ही सांगितली तर दगडाची शिळ होऊन पडताना कोली कुत्री तुमच्या तोंडावर मुतून जाते, लक्षात ठेवा.
हां, मग नाही सांगणार. मग पत्य मी जर सांगितलं नाही तर काय घडणार नाही ना?
माझं सांगतं तेवढं ऐकायचं, मनातली गोष्ट कधी बायको सांगायची नाही.
ठीक आहे, नाही सांगणार,
माझा तुम्हाला आशीर्वाद आहे, अखंड सुखी राहा.
जातो. हे सांगितलेलं काम ताबडतोब करतो. आज आणायशी रविवार आहे, सोमवारी उद्या माझा मृत्यू. तिनं सांगितलं सगळं करतो म्हणजे माझा जीव वाचेल. शबाक शबाक, इकडे
काय काय झालं? चला वळून हात पाय शेका.
वाळून हात पैसे का कोणी मला मारले का काय?
तुम्हाला त्रास झाला असेल म्हणून म्हणतोय मी.
त्रास कसला?
हा काय
मी काय सांगतो ते ऐक. ते समोर काय?
वडा झाड,
अरे वडाचं झाड आहेच आहे, पण ते समोर दिसतंय ते काय मातीचं काय आहे ते?
त्याला वारुळ म्हणते हो.
शाबास.
इथून या आपल्या राजवाड्याच्या दरवाजापासून त्या वारुळापर्यंत सडा सारवण करा.
हा बर.
शेण कशाचं वापरायचं?
बाईच.
बाईचं शेण म्हणजे सगळ्या माशा शहरातल्या होत्या इथं बसू नये.
अहो गाईचं गाईचं.
बायचं शेण आपलं बाय थोड्या हजेल का?
अहो गाईचं म्हणतो तुम्ही उलट काय ऐकताय हो?
काय ते म्हण ना गाढवा.
सडा सारवण करा.
हा
सगळ्या जेवढ्या सुगंधित वस्तू असतील, सुगंधित फुलं, सुगंधित अत्तर, अगरबत्ती काय जे असेल त्याच्यावरती शिपडा, अंथरा, भोवतणी धाया दुधाच्या तुपाच्या वाट्या ठेवा, सुगंधी अगरबत्त्या लावा.
हा बर. हा हा
तिची काळजीच करू नको, आम्ही असलो
आता आम्ही दोघं आहे की.
कारण उद्या माझा,
हा
होय उत्तर काय
काय फार उत्तम काय, उत्तम उत्तम काय आहे.
तेच उत्तम काय उत्तर काय
अरे उद्या उपवासाचं उद्यापन आहे असं बोंबला, उगाच शहाणपणा करू नका.
हा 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 हा
उद्या निवड लावायला
आणि हे कसं कधी झालं पाहिजे?
1.5 महिन्याच्या आत.
1.5 महिन्याच्या आत.
1.5 महिने
मग कधी
अरे 12च्या आत सगळे झालं पाहिजे.
उद्या करायच्यात.
हा ताबडतोब ताबडतोब ताबडतोब,
मी फुलं घेऊन येतो, फुलं माझ्याकडे
हा
चला ताबडतोब ताबडतोब.
तू बाकीचं साहित्य, मी बाकी साहित्य
बरोबर मी करतो मी. ए माझा ते स्प्रे इकडे दे, तेवढा माझा स्प्रे आणि इकडे.
फुलं घेऊन येतो.
काय ते
आणि ते नको, ते स्प्रे पेटव.
फुलं आणले
आय मला उसाडा उलट बघू दे. स्प्रे एवढा ठेव, एवढा ठेव.
त्याला मार मी फुलं हातरू
झालं, सडा मारलाय. हा हा हे कुठे ठेवू? तू फुलं हातरतोय का उसात एरिया टाकायला लागलाय?
फुलं हातरतो
खिशात घेऊन आलाय फुलं, तुझ्या बाहेर आणली होती का?
तेवढं
चल आपलं काम झालंय.
महाराज हाक मार,
महाराज, ओ महाराज.
महाराज हाक मार.